जय शिवराय मित्रांनो. 25% पीकविमा, 75% पीकविमा, सरसकट पीकविमा, क्लेमचा पीकविमा, शेतकऱ्यामध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेला एक विषय. बऱ्याच जणाला या पीक विम्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मंजुरीबद्दल, वाटपाबद्दल अद्याप माहिती नाही. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून बोललं जातं की 25% पीकविमा देतात, 75% खातात, 25% द्यायला नको, सरसकट द्या. मग हा 25% पीकविमा म्हणजे नेमकं काय, 75% पीकविमा कोणाला मिळतो, 75% पीकविमा म्हणजे नेमकं काय, मग पुन्हा हे sarsakat pik vima काय, यील्ड बेस्ड पीकविमा काय, claim calculation काय, हे सगळे बरेच सारे प्रश्न आहेत. आपण वेळोवेळी याच्याबद्दल माहिती घेतो, परंतु बरेच जण त्या माहितीपर्यंत पोचत नाहीत किंवा ती माहिती त्यांच्यापर्यंत पोचत नाही आणि परिणामी हे संभ्रमावस्था निर्माण राहते आणि तेच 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 परत प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये पडतात. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर 2020च्या नवीन पीकविमा योजनेच्या गाईडलाईन्स आहेत, त्याच्यानुसार पीकविमा योजना राबवली जाते. याच्यामध्ये आता निकष काही बदलण्यात आलेले आहेत. 8 मार्च 2024 रोजी याच्या संदर्भात आणखीन काही नियम बदलण्यात आलेले आहेत की शेतकऱ्यांना दिली जाणारी नुकसान भरपाई ही प्रत्येक टप्प्यामध्ये समान दिली जावी, कारण पूर्वी 100%, 55%, 65%, 75% वगैरे दिलं जात होतं. आता याच्यामध्ये नवीन निकषामध्ये एक जो बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे एखाद्या भागामध्ये जर समजा शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विम्याच्या नुकसानीचे जर क्लेम दाखल केले एखाद्या नुकसानीसाठी, आता नुकसान काय असते, समजा अतिवृष्टी सुरू झालेली आहे, मग आता अतिवृष्टी सुरू झाल्यानंतर एखाद्या शेतकऱ्याच्या पूरपरिस्थितीमुळे जर शेत वाहून गेलेलं असलं तरी तो काय करतो की आजूबाजूने अतिवृष्टी केली भरलाय म्हणून आपण अतिवृष्टी करतो, किंवा जिल्ह्यामध्ये बऱ्याच वेळा कुठंतरी पावसाचा खंड असतो, कुठं अतिवृष्टी असते, कुठं येलो मोजाक असतो किंवा कुठं काय असतो. आता कॅलॅमिटी वेगवेगळी जरी असली तरी सरसकट शेतकरी एकाच नुकसानासाठी क्लेम करत राहतात. आणि जर एखाद्या भागामध्ये, एखाद्या मंडळामध्ये समजा जे काही क्षेत्र पीक विमाखाली अधिसूचित करण्यात आलेलं आहे त्याच्या 25%पेक्षा जास्त क्षेत्रावरती जर समजा या नुकसानीचे दावे दाखल करण्यात आले तर त्या भागामध्ये एक नैसर्गिक आपत्ती घोषित केली जाते, म्हणजे ग्राह्य धरली जाते. अशा परिस्थितीमध्ये जिल्हास्तरीय पीक विमा तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वेक्षण केलं जातं, पिकाची नुकसानीची टक्केवारी तपासली जाते आणि त्यानुसार शेतकऱ्यांना आगाऊ स्वरूपामध्ये 25% पीक विमा देण्यासाठी सांगितला देखील जाऊ शकतो. आता आपण पीक विम्याचा आणि अर्थार्थी पैसेवारीचा संबंध नाही आहे, परंतु पैसेवारीमध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की नजरअंदाज पैसेवारी, हंगामी पैसेवारी आणि अंतिम पैसेवारी असे 3 टप्पे असतात. मग नजरअंदाज पैसेवारी जी येते त्याच्यापेक्षा थोडीशी सुधारित पैसेवारी बदल असते आणि सुधारित पैसेवारीपेक्षा अंतिम पैसेवारी वेगळी असू शकते. कधी सुधारित पैसेवारी काढल्यानंतर सुद्धा नुकसान होऊ शकतं. गेल्या वर्षी आपण पाहिले की ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, पिकाची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीपेक्षा भयान परिस्थिती पुन्हा शेवटी झाली, मग त्याच्यामुळे अंतिम पैसेवारीसुद्धा बदलू शकते. त्याच पद्धतीनं पीक विमासुद्धा मध्ये सुद्धा हा एक फरक आहे. आता समजा आपल्याकडं ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, काही भागामध्ये जुलैमध्ये झाला, काही भागामध्ये ऑगस्टमध्ये झाला, काही भागामध्ये ऑगस्ट एंडमध्ये झाला, सप्टेंबर पहिल्या आठवड्यामध्ये झाला. अशा प्रकारचा अतिवृष्टी, अशा प्रकारचा पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान जर त्या टक्केवारीच्या पुढे असेल, मग रँडमली सर्वेक्षण करून निश्चित केलं जातं. त्याच्यामध्ये 60% नुकसान, 50% नुकसान, 80% नुकसान, 70% नुकसान, एक जे काही ज्या ज्या ठिकाणी त्यांनी सिलेक्शन केलेलं असेल सर्वेक्षण करायला, त्या सर्वेक्षणाचं जे काही अहवाल आहे त्याची ॲव्हरेज काढून त्या ठिकाणी ते निश्चित केलं जातं की या मंडळामध्ये एवढे एवढे टक्के नुकसान आहे. त्याच्यानुसार आता समजा जे काही पीक विम्याची रक्कम असेल त्या रकमेची जी काही टक्केवारी त्या ठिकाणी निघेल त्या टक्केवारीच्या प्रमाणानुसार समजा एखाद्या महसूल मंडळाला 20,000 रुपये हेक्टरनं पीक विमा मंजूर झाला तर त्याच्यापैकी आगाऊ रक्कम 25% म्हणजे समजा 20,000 रुपये हेक्टरी मंजूर झाला तर त्याच्यामध्ये 5,000 रुपये हेक्टरनं शेतकऱ्यांना वाटप केली जाऊ शकते. ही त्यावेळच्या ज्या परिस्थितीनुसार काढलेल्या नुकसानीच्या टक्केवारीनुसारचा पीक विमा. आता याच्यानंतर आता हे झालं मध्यावधीचं, मिड सेशन ॲडव्हर्सिटी आपण याला म्हणतो. याच्या व्यतिरिक्त समजा शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम केले जातात. आता समजा एखाद्या भागामध्ये सरसकट शेतकऱ्यांनी क्लेम केले नाहीत, परंतु काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्यांनी क्लेम केले, त्यांच्या क्लेमचं सर्वेक्षण झालं, त्यांचं नुकसान दिसून आलं, त्या शेतकऱ्यांचं जे काही claim calculation असेल, इंडिपेंडंट claim calculation, तर ते इंडिपेंडंट इंडिव्हिज्युअल जे काही शेतकरी असतील ते इंडिव्हिज्युअल क्लेम कॅल्क्युलेशननुसार त्यांच्या क्लेमचं कॅल्क्युलेशन होतं, त्यांना त्या विम्याचा इंडिव्हिज्युअली लाभ मिळतो. आता एखाद्या शेतकऱ्याचं समजा नुकसान मोठ्या प्रमाणात झालं, त्या मंडळामध्ये अधिसूचना काढलेली नाही किंवा त्या मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात दावे दाखल केले नव्हते, एखाद्या शेतकऱ्याचं त्या पंचनाम्यामध्ये 80% नुकसान दिसून आलं आणि 80%नुसार समजा त्या शेतकऱ्याला 40,000 रुपये हेक्टरनं विमा मंजूर झाला आणि त्याचं जे काही नुकसान आहे त्या प्रमाणामध्ये त्याला जेव्हा कधी विमा वाटप होईल त्यावेळी जी काही रक्कम असेल ती रक्कम समजा त्याला 30,000 रुपये हेक्टरने येईल, 35,000 रुपये हेक्टरने येईल, 20,000 रुपये हेक्टरने येईल, ती रक्कम त्यावेळेस त्या शेतकऱ्याचं claim calculation केल्यानंतर, क्लेम सेटलमेंट केल्यानंतर त्या शेतकऱ्याला मिळून जाते. आता 25% पीक विमा मिळाला. आता बरेच जण म्हणतात हा 25% पीक विमा देऊन बोळवण केली जाते, सरकार मूर्ख बनवतं, पुन्हा पीक विमा कंपन्या पोचते वगैरे, काहीही नसतं. राज्यामध्ये कप अँड कॅप मॉडेल ही योजना राबवण्यासाठी सध्या सुरू आहे. गेल्या वर्षीच्या हंगामामध्ये पीक विमा योजनेकडं शिल्लक असलेले जवळजवळ 1255 कोटी रुपये हे राज्य शासनानं आता या हंगामामध्ये वापरायसाठी माघारी घेतलेले आहेत. म्हणजे जर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जर समजा पीक विम्याचं वाटप कमी प्रमाणात करण्यात आलं तर अंमलबजावणीचा खर्च पीक विमा कंपन्याला 20% देऊन शेतकऱ्यांचा वाटलेला पीक विमा सोडून उर्वरित राहिलेले पैसे राज्य शासन परत घेतं. आणि 110%च्या वर जर नुकसान असेल, आपण पाहिलं होतं की नाशिक, अहमदनगर, जळगाव, सोलापूर, चंद्रपूर आणि सातारा या जिल्ह्यांना जवळजवळ 1900 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केले. म्हणजे जर काही 110%च्या पुढे जर नुकसान झालं तर सरकारला द्यायचे आणि नाही जर झालं आणि पैसे जर शिल्लक राहिले तर ते सरकारला पाठीमागे घ्यायचे. आता बीडचा जो 2020चा बाकी आहे तो सुद्धा सरकारकडेच आहे, कारण सरकारनं दिला की तो शेतकऱ्यांना वाटायचा आहे. अशा परिस्थितीमध्ये ह्या पीक विम्याचं सगळ्याचं चाललेलं आहे.
मग हे जे काही समजा आता उद्या हे समजा तुमचं 25% वाटप झालं, तुमच्या वैयक्तिक इंडिव्हिज्युअल क्लेमचंही वाटप झालं, इंडिव्हिज्युअल क्लेम इंडिव्हिज्युअल क्लेम झाला. आता याच्यानंतर पुढे समजा काही पोस्ट हार्वेस्टमध्ये शेतकरी कंप्लेन देतात, काढणी पश्चातमध्ये जे काही आपण त्याला म्हणतो ना पीक कापणीच्या ह्याच्यात बंडल केलेलं असतं किंवा सुकायला टाकलेलं असतं, अशा परिस्थितीमध्ये काही शेतकरी हे देतात. आता हे सगळं झाल्यानंतर क्रॉप कॅलेंडरनुसार ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या काढणीचा कालावधी संपल्यानंतर तिथं पुन्हा यील्ड बेस, ज्याला आपण आपल्याकडं शासनाच्या माध्यमातून जे केलं जातं ते पैसेवारीसाठी केलं जातं, त्याच्यामध्ये पीक कापणीचे प्रयोग घेतले जातात. तसेच या पीक विमा योजनेमध्ये सुद्धा पीक कापणीचे प्रयोग घेतले जातात. आता ते कागदोपत्री घेतले जातात हे विषय वेगळा आहे, आणि कागदोपत्री प्रयोग करत असताना त्याच्यावरती सह्यासुद्धा सरपंचाच्या, ग्रामसेवकच्या, कृषी सहाय्यकाच्या लागतात. ते काही त्यांनासुद्धा असे काही ऑफिसमध्ये बसून करत नाहीत, आणि ऑफिसमध्ये बसून करत असतील तर सरपंचाने ते त्या ठिकाणी सह्या करत असतील तर माहीत नाही, कारण आपण पाहिलं होतं की राजू शेट्टी यांच्या माध्यमातून हा एक बोगस प्रकार देखील उघडकीला आणला होता. मग आता याच्यानंतर हा सगळा पीक कापणीचा अंतिम अहवाल डाटा शासनाला सादर केला जातो, खालच्या स्तरावरून तहसीलला दिला जातो, कृषी अधिकाऱ्यांना दिला जातो, कृषी अधिकाऱ्यांकडून जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडे जातो, त्यानंतर जिल्हास्तरीय पीक विमा तक्रार जी समिती असते, जिल्हास्तरीय पीक विमा समिती ती पाहते, त्याच्यानंतर ते विभागीय, त्याच्यानंतर राज्य सरकारकडं, मग राज्य सरकारकडून पुन्हा सांख्यिकी विभागाकडून तो पीक विमा कंपन्याला दिला जातो. आणि या या भागामध्ये नुकसान झालेलं आहे किंवा या या भागामधला पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार पीक विमा मंजूर झालेला आहे CCचा, तो तुम्ही वाटप करा म्हणून सांगितलं जातं. मग आता हा पीक विमा वाटप करत असताना ज्याला आपण sarsakat pik vima म्हणतो, तो sarsakat pik vima हा 25% नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळतो का? तर नाही मिळू शकत, किंवा ज्यांना 25% मिळाला नाही त्यांनासुद्धा मिळू शकतो. आता एकंदरीत आपण जर पाहिलं तर पीक कापणीचा अंतिम अहवाल जो येतो त्यानुसार पीक विम्याची जी रक्कम काढली जाते त्याच्यामध्ये एक सूत्र वापरलं जातं, आणि या सूत्रामध्ये एक मोठा गोंधळ करणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे उंबरठा उत्पन्न. गेल्या 7 वर्षातील उच्च उत्पादन असलेल्या 5 वर्षाची सरासरी उत्पादकता याच्याबरोबर कॅल्क्युलेशन केली जाते. आता उत्पादकता ढासळलेली असल्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांचं जे यावर्षीचं उत्पादन गेल्या वर्षीचं उत्पादन त्यामध्ये काही तफावत येत नाही, आणि हाच मार 2023मध्ये राज्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना बसलेला आहे. त्याच्यामुळे तुमचा अंतिम sarsakat pik vima मंजूर होण्यासाठीचे कॅल्क्युलेशन बसतच नाहीत. 25% पीक विमा मंजूर करणं हे जिल्हाधिकाऱ्यांच्या हातामध्ये आहे नुकसानाच्या प्रमाणामध्ये, कारण नुकसान झालेलं असेल तर त्यांना ते अधिसूचना काढता येते, शेतकऱ्यांचे दावे मोठ्या प्रमाणात असतील तर सर्वेक्षण करायला सांगितलं जातं. परंतु सरसकट जो पीक विमा मंजूर करायचा आहे, ज्याला आपण 75% म्हणतो, आता एखाद्या शेतकऱ्याला 25% मिळाला, त्या शेतकऱ्याच्या महसूल मंडळामध्ये अंतिम पीक कापणीच्या अहवालाच्या आधारे पीक विमा मिळण्यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून जो पीक कापणीचा डाटा घेतला जातो त्या डाट्याच्या आधारेच दिलं जातं. याच्यामध्ये पीक विमा कंपनी पीक विमा मंजूर करूच शकत नाही.
पीकविमा कंपनीच्या माध्यमातून जर समजा शासनानं दिलेल्या डाट्यामध्ये जर काही आक्षेप घेतले तर त्यांना ते आक्षेप घेता येतील, बुवा नाही असं नाही तसं नाही, पुन्हा त्याच्यावरती सुनवाई वगैरे होते. आपण परभणीचं पाहिलं होतं की 2021मध्ये त्यांनी आक्षेप घेतले होते, त्यांच्या विरोधात केस लढली गेली, त्याचा पीकविमा आता मंजूर होऊन आला. हा आक्षेप घेतला जाऊ शकतो, परंतु मंजूर ते करत नाहीत. मंजूर करण्यासाठी हा शासनाला डाटा द्यावाच लागतो. मग आता 75% पीकविमा कंपन्या खातात आणि कंपन्याच्या घशात घातला जातो वगैरे वगैरे नाही. आपल्या भागामध्ये नुकसान आता सुरुवातीला ज्यावेळेस आता समजा जसं की आपण उदाहरण पाहिलं की हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, धाराशिव वगैरे भागामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, नुकसान झालं. पण याच्यानंतर पुढचे ज्या ज्यावेळेस याचं सर्वेक्षण केलं जाईल किंवा अंतिम ज्यावेळेस पीक कापणीचे अहवाल बनवले जातील त्यावेळेससुद्धा ते नुकसान गेल्या 7 वर्षातील 5 वर्षाच्या सरासरी उत्पादकतेच्या प्रमाणामध्ये घटलेलं दिसावं लागतं आणि ते जर दिसलं तरच तो पीकविमा मंजूर होतो, जर नाही दिसलं तर तो पीकविमा मंजूर होत नाही. मग आता 25% मिळाला म्हणजे कमीत कमी तुम्ही सेफ झाला किंवा काही न मिळण्यापेक्षा आपल्याकडे रक्कम आली आहे, कारण सध्या आपलं नुकसान झालेलं आहे. आता उद्या जर समजा पीक कापणीच्या अंतिम अहवालामध्ये जर तुमचं मंडळामध्ये जर नुकसानच दिसून आलं नाही तर तुम्हाला तो पीक विमा मिळूच शकत नाही. आणि वैयक्तिक क्लेम हे काय आता शेतकऱ्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वैयक्तिक क्लेम, कारण आता सगळ्यांना माहीत झालं की आपल्याला नुकसान झाल्यानंतर आपल्याला क्लेम करायचं आहे. आता पीक विम्याचे जर क्लेम दावे जर जास्त दाखल झाले तरी त्याच्यामध्ये ही तरतूद आहे. मग आता अशा काही सगळे जे काही एकंदरीत साखळी पद्धती झाली आहे की हे केलं तर ते होतं आणि ते होतं, म्हणजे कुठूनही केलं तरी नुकसान आहेच, असंही केलं तर नुकसान आहे, तसंही केलं तर नुकसान. म्हणूनच मोठ्या प्रमाणात ते परिपत्रक रद्द करण्यासाठी किंवा हे 25% क्षेत्र गेल्यानंतर जे काही सरसकटचं वगैरे करण्यासाठी हे जे काही निकष आहेत हे बदलावे म्हणून मोठ्या प्रमाणात प्रयत्न चाललेले आहेत. शासनही त्याच्याबद्दल सकारात्मक सांगितलं जातं आहे, परंतु त्याच्यामुळे वैयक्तिक क्लेमचे जे शेतकरी आहेत, ज्यांनी जे वैयक्तिक क्लेम करतात, जसं आता पेरणीनंतर एखाद्या शेतकऱ्याचं एक महिन्यानंतरच पिकाची पूर्ण नासाडी झाली तर त्या शेतकऱ्याला पूर्वीच्या निकषानुसार जी काही थोडीशी रक्कम मिळत होती त्याच्या कित्येक पटीनं रक्कम आता मिळायला लागलेली आहे. ते तो फायदा त्या शेतकऱ्यांचा होतोय, परंतु एकत्रितपणे मोठी जर कॅलॅमिटी आली तर मात्र शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. या सर्वांच्या व्यतिरिक्त फक्त महाराष्ट्रामध्येच काय की महाराष्ट्रामध्ये गेल्या 7 वर्षातील 5 वर्षाचं उत्पन्न काढायला 2019, 20, 21, 22, 23 पूर्णपणे नैसर्गिक आपत्तीची वर्षे आहेत. प्रत्येक वर्षी उत्पादनामध्ये घट दाखवलेली आहे, पैसेवारी 50 पैशाच्या खाली दाखवलेले. आता प्रत्येक वर्षी जर पैसेवारी जर 50 पैशाच्या खाली असेल तर या वर्षीचं उत्पादन त्याच्यापेक्षा खाली जाऊ शकतं का? तर नाही जाऊ शकत. हे सगळे अशा प्रक्रिया आहेत, तर त्याच्यामुळे 75% पीक विमा हा मिळतोच असं नाही. जर यील्ड बेस तुमच्या भागामध्ये जर मंजूर झाला तर तुम्हाला तोही मिळू शकतो. त्याच्यासाठी जे तुमचे जे काही कृषी विभागाच्या माध्यमातून दिले गेलेले डाटे असतात ते तुम्हाला ते पीक विमा मिळवून देण्यासाठी उपयोगी पडत असतात. तर याच्यामध्ये जर समजा आपल्याला 25% मिळालेले असतील तर आपल्या कृषी विभागाकडून आपल्याला पाठपुरावा करून त्याच्याबद्दल माहिती घ्यावी लागेल की आपल्या महसूल मंडळामध्ये किती टक्के म्हणजे कशा प्रकारे पीक कापणीचे अहवाल आलेले आहेत, यील्ड बेसमध्ये आपली मंडळं घेतलेली आहेत का, आणि या सर्वांच्या व्यतिरिक्त आपण PMFBYवरती चेक करू शकतो. बरेच जण PMFBYवर पाहतात पण समजत नाही, सांगतात. PMFBYवरती जर स्वतःचं वैयक्तिक claim calculation झालेलं असेल तर त्याची रक्कम दाखवली जाते आणि यील्ड बेस जर मंजूर झालेला असेल तर यील्ड बेसची रक्कम तुम्हाला त्या ठिकाणी दाखवली जाते. यील्ड बेसची जर रक्कम दाखवली जात असेल तर तुम्हाला 100% तो सरसकट 75% पीक विमा येणार आहे. तुमचा 75% तुम्ही म्हणा, सरसकट म्हणा, अंतिम म्हणा, तो जो तुम्हाला शब्द वापरायचा आहे तो शब्द तुम्हाला वापरायचा आहे, परंतु जो शेवटी पीक विमा कॅल्क्युलेशन केला जातो हाच तुमचा तो पीक विमा आहे. मग 25% मिळाला आहे म्हणूनच मला मिळावा किंवा म्हणूनच मला मिळाला आहे. तुम्हाला एखाद्या वेळेस जर 25% 5,000 रुपये हेक्टरनं मिळाला असेल तर उर्वरित जो पीक विमा समजा मंजूर झाल्यानंतर होऊ शकतो 500 रुपये एक हेक्टर नाही मिळू शकतो, होऊ शकतो तो तुम्हाला 30,000 रुपये हेक्टर नाही मिळू शकतो. तो त्याचा आणि आत्ता मिळणाऱ्या पीक विम्याचा अर्थार्थी तेवढा संबंध लागत नाही. फक्त ती रक्कम जी आता तुम्हाला वाटप केलेली असते 25% ती फक्त समायोजित केली जाते तुमच्या अंतिम पीक विम्याच्या रकमेमधून. म्हणजे जर तुम्हाला 30,000 रुपये हेक्टरनं पीक विमा मंजूर झाला आणि पूर्वी जर फक्त 5,000 रुपये वाटप झाले असले तर 5,000 रुपये तुमची 25%ची रक्कम कपात करून तुम्हाला उर्वरित 25,000 रुपये प्रति हेक्टरचा पीक विमा त्या ठिकाणी वितरित केला जाऊ शकतो. तर मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले जात होते, मोठ्या प्रमाणात संभ्रमावस्था होती, याच्याबद्दलची एक माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखीन जर काही प्रश्न असतील, आणखीन जर याच्याबद्दल काही तुमच्या कमेंट असतील तर नक्की करा, त्याची उत्तर आपण नक्की घेण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेट्ससह. धन्यवाद.